मी ईश्वरी, वर्ग सातवी शिकते. साधना बालकुमार दिवाळी अंक हा अंक माझ्या हातात आहे व हा अंक आम्हाला दिगंबर गाडगीळ सरांनी पाठवला आहे. या सरांनी हा एकच नाही तर असे पन्नास अंक पाठवले आहे. एकूण चार हजाराचे अंक आम्हाला पाठवले आहेत. मित्र, अशा अशा जगातही असे काही माणसं आहेत ज्यांना दुसऱ्यांची मदत करावीशी वाटत आहे. तसे आम्हाला एक चांगले माणूस लाभले आहे. सर्वप्रथम मी त्यांना कृत मी त्यांची कृतज्ञता व्यक्त करते की त्यांनी आम्हाला हे हा दिवाळी अंक पाठवला आणि आमच्यासाठी आमच्या आयुष्यातला हा एक भाग म्हणून आहे. आणि मित्र, आज मी तुम्हाला या अंका आता मी तुम्हाला या अंकाबद्दल सांगणार आहे. यामध्ये एकूण पाच कथा आहेत. त्या कथा आहेत विटीदांडू, ईद ईदगाह, कजाकी, चोरी, माझी मातृभूमी अशा पाच कथा आहेत. मित्र, एका सुप्रसिद्ध लेखक म शंभर वर्षापूर्वीचे लेखक ते म्हणजे प्रेमचंद या सुप्रसिद्ध लेखकांची कथा आम्हाला वाचायला भेटली, ज्या एक अनुभव एक वेगळ्याच आहेत, ज्या त्यामध्ये एक उच्च कोटीचे विचार आहेत, ते आम्हाला या पुस्तका या अंकामधून वाचायला भेटलं, म्हणून आम्हाला खूप आनंद झाला. आणि मला पहिल्या पहिली कथा ती म्हणजे विटीदांडू या कथेबद्दल मला सांगण्यास भेटत आहे, म्हणून मला फार आनंद होत आहे. आणि मी विटीदांडू ही कथा कशी आहे याबद्दल मी तुमच्याशी आपले मत व्यक्त करणार आहे. मित्र, ही कथा मला फार आवडली. सर्वप्रथम मी तुम्हाला यामधून सांगणार आहे की एक इंजिनियरची नोकरी आणि एक साधा चांभार माणूस यामध्ये एक मोठी भिंत कशी उभी राहते. हे लहानपणीचे एक सोबतचे मित्र असतात, जे त्यावेळेस त्यांना भेदभाव काही नव्हता, ते सोबतचे होते. पण मोठे झाल्यानंतर, तरुण झाल्यानंतर त्यांच्या एक लागतो नोकरीला, इंजिनिअरिंगला आणि एक लाग एक होतो लहान, म्हणजे जे काही शिकत नाही आणि चांभार म्हणून राहतो. त्यानंतर त्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या या वाटचालीमध्ये ती नोकरी कशी भिंत म्हणून उभी राहते हे यामध्ये दिलं आहे. मित्र, या सरांचं मत असं आहे की विटीदांडू हा खेळ हा खेळ सगळ्या खेळांचा राजा आहे असं त्यांचं मत आहे. खरंच आहे. विटीदांडूला काय लागतं? झाडाची एक फांदी तोडली, त्याची विटी बनवायची आणि दांडू बनवायचं. पण आपण इतके इंग्रजलेले आहोत की आपल्याला सगळे इंग्रजीचेच खेळ इंग्रजांचेच खेळ खेळावे लागतात. मान्य आहे की विटीने डोळे फुटतो, पण काय क्रिकेट खेळणार खेळताना डोकं फुटत नाही, हातपाय मोडत नाही? आपण असा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि आपण भारतीय आहोत तर आपण भारतीय खेळ खेळले पाहिजेत, त्यामधून आपला व्यायामसुद्धा होतो. आणि सगळेच खेळ श्रेष्ठच असतात, कोणी वाईट किंवा कोणी चांगलं नसतो, सगळे खेळ सारखेच असतात. पण प्रत्येक माणसाला त्याचा त्याचा आवडीचा खेळ असतो, म्हणून त्याला तो खेळ आवडत असतो आणि तो खेळ श्रेष्ठ वाटत असतो. मित्र, यामध्ये जेव्हा हे सर इंजिनिअरिंगला लागतात तेव्हा ते त्यांच्या गावी जातात. यांच्या एक लहानपणीचा प्रसंग असा आहे की जेव्हा ते लहान असतात तेव्हा त्यांच्या एक टीममध्ये काळा काळाभोर आणि हडकुळा हडकुळा माणूस असतो, त्याचं नाव असतो गया. हा मुलगा त्या सरांशी दोन चार वर्ष मोठा मोठा असतो आणि गया जर लांबून दिसला तर हे सर त्यांचे स्वागत करण्यासाठी पळत जायचे आणि त्याला आपल्या टीममध्ये घेण्यासाठी भाग पाडायचे.
भाग पाडायचे. आणि त्या आणि यामध्ये एक लहानपणीचा प्रसंग आहे. जेव्हा हे दोघे सर खेळत असतात, हे दोघे मित्र खेळत असतात, तेव्हा त्यांच्यामध्ये वाद होतो. त्या सरांचा डाव जातो आणि गयाकडे डाव येतो. गया म्हणजे गया म्हणजे एक असा माणूस अस एक असा मुलगा असतो खेळामध्ये, तो तरबेज असतो. त्यामध्ये त्यामध्ये विटी जर डाव्या बाजूला गेली किंवा उजव्या बाजूला गेली, कुठेही गेली तरी ती विटी त्याच्या हातात येऊन थांबायची. इतका तरबेज तो त्या खेळामध्ये झालेला असतो. तर अशा माणसासोबत, अशा मुलासोबत तो खेळत असतो. हे सर खेळत असतात तेव्हा त्यांचा डाव जातो आणि गयाला डाव येतो. गया जर खेळत असला तर पूर्ण दिवसभर तो त्या दिवसभर तो खेळत बसला बसला असता. तेव्हा हे सर पळून जातात, पण गया त्यांना पकडतो आणि त्याच्या पाठीवर दणका देतो त्यांच्या पाठीवर दणका देतो. तेव्हा हे सर रडतात आणि त्यांच्या ताब्यातून हे सुटत असतात. तेव्हा हे सर त्या प्रसंगामध्ये हे सर म्हणतात की मी तुला पेरू दिला होता, तो प पेरू परत दिल्याशिवाय मी तुम मी तुझा डाव काढणार नाही. तर यामध्ये त्यांनी असे विचार नोंदवले आहे, इतके सुंदर विचार आहेत ते. निस्वार्थी निस्वार्थ निस्वार्थपणे कोणी कुणाशी वागतो, भीक देखील आपण स्वार्थी भावनेतूनच देतो. लाच घेऊन लोक खून देखील पचवतात. हे किती उच्च कोटीचे विचार आहे. आपण जर कोणाला भीक जरी देत असो आपण कोणाला, तर आपण ती स्वार्थी भावनेने देतो. तर आपण तसं केलं नाही पाहिजे आणि एका चांगल्या भावनेने आपण ती आपण काही जर लोकाला देत असतो देत असू तर आपण त्या चांगल्या भावनेने आपण ते दिलं पाहिजे. आणि मित्र, एक नोकरी, एक दोघी मित्रांच्या मध्ये एक नोकरी कशी आडवी येते. विटी दांडू या सरांचा फेवरेट खेळ खेळ पण त्यामध्ये ती नोकरी कशी आडवी येते आणि जो लहानपणाचा त्यांच्यासोबत खेळणारा जो गया आहे तो कसं त्यांच्यापेक्षा लांब होतो. आणि एक नोकरी एक नोकरीमुळे ते दोघे कसे मित्र तुटतात. जे लहानपणी ते मनमोकळेपणे एका वेगळ्या प्रकारे खेळतात खेळत होते, तेव्हा आता त्यांच्यामध्ये नोकरी कशी आडवी येते हे यामध्ये दिलं आहे. आपण कितीही मोठे झालो तरी आपण मित्रच असले पाहिजे हे मला यामधून कळालं. आणि नोकरी असो, नोकरी आपल्याला लागली किंवा न लागली तर त्या नोकरीचा आपण पर्व केला नाही पाहिजे आणि आपण एका मित्रासारखे मित्रासोबत वागले पाहिजे. यामध्ये ते सर म्हणतात, त्या त्यांना खाण्यापिण्याची शुद्ध नसायची. एवढ्या विटीमध्ये दुनियेतील सगळा गोडवा भरलेला आहे असे त्यावेळी त्यांची परि अवस्था होती. हे एका साध्या विटीदांडूमध्ये त्यांचं सगळं जग ते पाहत होत्या सगळं जग ते पाहत होते आणि खाणंपिणं सगळं विसरून त्या विटीदांडूमध्ये विटीदांडू ते खेळत होते. खरंच आहे, आपला जर एखादा आवडता खेळ असेल आणि आपण ते खेळत असू तर पूर्ण दिवस आपल्याला कसा जातो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि मित्र, जेव्हा ह्या जेव्हा हे सर मोठे होतात, त्या गावात जातात, तेव्हा ते सर तिथे खेळत असतात खेळत असतात आणि हे सर हे सर नियम तोडून तिथे खेळत असतात. गया काही म्हणत नाही. तेव्हा ते सर त्या गयाला विचारतात, खरे सांग, तुला कधी माझी आठवण आली? तेव्हा गया म्हणतो, मी तुमची आठवण काढावी इतकी माझी लायकी तरी आहे का? तुमच्याबरोबर काही काळ खेळता येणे नशिबात होते म्हणून खेळलो, नाहीतर मी कोठे आणि तुम्ही कोठे. म्हणजे एक नोकरी कशी त्या दोघांच्या मैत्रीमध्ये आडवी आली हे यामध्ये कळालं आहे. आणि जो लहानपणी गयाने त्यांना फटका मारला होता ते स्वार्थीपणाने न घेता किती एका प्रेमाने ते इथे मांडलं आहे. ते आहे, तू मारलेल्या त्या फटक्यात जे प्रेम होते ते मान सन्मानातही नसते किंवा पैशातही नसते. हे वाक्य कसे आहे, हे किती सुंदर वाक्य आहे आणि त्यांनी यामध्ये नमूद केलं आहे. आपण पैशामध्ये, आपण आपल्या मान सन्मानामध्ये आपण आपलं प्रेम साप प्रेम शोधतो, आनंद शोधतो, पण या सरांनी त्या फटक्यामध्ये प्रेम शोधलं आहे. एका साधारणपणे ते फटका मारला, पण त्या फटक्यामध्ये त्यांनी प्रेम कसं नमूद केलं आहे हे यामध्ये दिलं आहे. म्हणजेच आपण जर एखाद्या चांगल्या गोष्टीकडे चांगल्या नजरेने पाहत असू तर ती गोष्ट आपल्याला चांगलीच दिसते आणि आपण जर वाईट नजरेने पाहत असू तर ती गोष्ट आपल्याला वाईटच दिसते. म्हणून आपण नेहमी चांगली आपली आपलं दृष्टिकोन आपण नेहमी चांगलं ठेवलं पाहिजे आणि त्या चांगल्या दृष्टीने आपण एका वाईट गोष्टीकडे आपण पाहिलं पाहिजे तर ती वाईट गोष्टसुद्धा आपल्याला चांगली दिसते. मित्रो, हा ही कथा खूपच छान आहे, मला ना फारच आवडली. आणि यामध्ये मित्र मित्र कसे असतात, मित्रांचा जीव कसा असतो ह्यामध्ये दिला आहे. आणि गयाने फक्त यांना खेळवलं, ते गया खेळत नव्हता तर त्यांनी फक्त ह्याला खेळ या सरांना खेळवलं. काल गयाने माझ्याबरोबर खेळायचे नाटक केले होते, त्याला माझी दया आली असावी. मी खोटे खेळलो पण त्याने जराही राग व्यक्त केला नाही. म्हणजे किती मोठा मनाचा माणूस असेल. आणि ते लास्टला म्हणतात, म्हणजे तो मोठा झालाय आणि मी त्याच्या पुढे खूप छोटा आहे. म्हणजे इतक्या मोठ गया इतका मोठ्या मनाचा होता, त्याला साधा हा म्हणजे ही कथा खूपच छान आहे. तुम्ही जर वाचाल ना तरी तुम्हाला तुम्हाला हे नक्कीच कळेल की या कथेमध्ये काय सार आहे. आणि मित्र, मला ही कथा फारच आवडली, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि यामध्ये यामध्ये वेगवेगळे यामध्ये ते चित्रसुद्धा त्या या कथेला अनुसरून काही चित्रसुद्धा दिले आहेत. आणि मी मी ही कथा न वाचता पूर्ण पुस्तक वाचून काढलं आहे, पण मला जी कथा आवडली ती मी तुमच्यासमोर मांडलं आहे. आणि मला ही कथा खूपच मनाने आवडली, तुम्ही सुद्धा वाचा, तुम्हाला सुद्धा ही कथा नक्कीच आवडेल. धन्यवाद.